नमस्कार रसिक हो, आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती कामत आपलं सहर्ष स्वागत करते. मंडळी, यंदा आम्ही घेऊन आलो आहोत आमची मालिका, नाव आहे श्रावण छटा, ज्यामध्ये आमची आत्मरंग सखी शिल्पा शेडगे हिनं आपल्या लेखणीतून टिपलेलं व्रतवैकल्याने युक्त असलेल्या श्रावण महिन्याचं सात्विक रूप. आजच्या लेखाचं शीर्षक आहे सात्विक श्रावण. वर्षा ऋतूत येणारा चातुर्मासातील दुसरा आणि आपल्या मराठी वर्षातील पाचवा महिना श्रावण. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, म्हणून याचं श्रावण असं नाव. या महिन्याचं महात्म्य श्रवण करण्यास योग्य आहे, म्हणून याचं नाव श्रावण अशी देखील व्याख्या आहे. विविध पुराणांनी श्रावणाचं महात्म्य सांगितलं आहे. 12ही महिन्यात हा महिना मला सर्वात प्रिय आहे असं स्वतः महादेव शिवपुराणात म्हणतात, म्हणून हा महिना भगवान शंकरांना समर्पित मानला जातो. आज श्रावणाच्या पहिल्याच दिवशी सोमवार येण्याचा दुर्मिळ योग 71 वर्षांनी आला आहे. आत्ममग्न श्रावण करी पावित्र्य मांगल्याचा परिष्कार, भक्तिरसात होऊन चिंब आसमंती घुमतो ओंकार. श्रवण भक्तीशी तर श्रावणाचा अगदी पुरातन अनुबंध. कीर्तन, प्रवचन, पारायणे याचाही छंद श्रावणाला जडला आहे. व्रतवैकल्याची कास धरायला लावून देवदर्शनाची आस तो लोकांमध्ये निर्माण करतो. ठिकठिकाणी भक्तिरसाचा जागर सुरू असतो. पावित्र्याचे कोंदण लेवून हा श्रावण अवतरतो आणि मग जनही त्यावर सात्विकतेचे गोंदण करण्यासाठी पुढे सरसावतात. आषाढातील दांडगट पाऊसही श्रावणात सात्विक रूप धारण करतो. दररोज त्या त्या वारानुसार व्रतवैकल्ये असतात. सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करून सूर्यास्तानंतर भोजन केलं जातं. त्या दिवशी शिवपूजन तसंच तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू या धान्यांची शिवामूठ शंकराला वाहिली जाते. मंगळवारी नवविवाहिता वशेळ्यांसमवेत मंगळागौरीची पूजा करते. हा दिवस विविध वैशिष्ट्यपूर्ण खेळ खेळून साजरा करतात. बुधवारी बुधाची आणि गुरुवारी बृहस्पतीची पूजा करतात. शुक्रवारी जीवती देवीची पूजा करून सुवासिनींना दूध चणे देत हळदी कुंकू केलं जातं. शनिवारी शनी, मारुती, नृसिंह व पिंपळ यांची पूजा करतात आणि मुंजा मुलास स्नान घालून भोजन वाढतात. रविवारी आदित्य राणूबाईची पूजा करून खिरीचा नैवेद्य दाखविला जातो.
श्रावणात जशी तिथी आणि वारांची व्रतं आहेत तशी नक्षत्रांवर करायची व्रतं देखील आहेत. श्रावण शुद्ध अष्टमीला ज्येष्ठ नक्षत्र असल्यास नीलज्येष्ठा व्रत, रोहिणी नक्षत्रावर चंद्ररोहिणी यांची पूजा करत रोहिणी व्रत करण्यास सांगितलं आहे. व्रतवैकल्यांची इतकी विविधता इतर कुठल्याच महिन्यात नाही. ही व्रतं आपल्या रोजच्या एकसुरी दिनचर्येत बदल आणतात. शारीरिक आरोग्यासाठी उपवास, मानसिक आनंदासाठी साजशृंगार आणि बौद्धिक चिंतनासाठी उत्तम ग्रंथांचं वाचन. या माध्यमातून श्रावण आपल्याला वर्षभरासाठी ऊर्जा पुरवतो. मराठी मनाचं गोष्टी वेल्हाळपण जाणून श्रावणातील कहाण्यांमधून जीवन सुफळ संपूर्ण होण्यासाठी नीतिमूल्यांची नकळत पेरणी होते. श्रावण म्हणजे व्रतवैकल्यांचे वार आणि सात्विक आहार. महिनाभर उपवासाच्या आणि बिन उपवासाच्या पदार्थांची अगदी रेलचेल सुरू असते. नागपंचमीला पुरणाचे दिंड, पातोळ्या, उकडीच्या करंज्या, पात्या असे प्रांतागणित विविध पदार्थ केले जातात. शिळा सप्तमीला ताजा स्वयंपाक न शिजवता आदल्या दिवशी सोवळ्यात करून ठेवलेल्या शिळ्या अन्नाचा नैवेद्य दाखवून खाण्याची प्रथा आहे. यात थालीपीठ, वेगवेगळे लाडू, धपाटे, सांजोऱ्या अशी चंगळ असते. श्रावणात उपवास सोडताना सांजाच्या पोळ्या, खिरी, घारगे, पुरणपोळ्या अशी मिष्टान्ने. आदित्य राणूबाईचे रोट, नारळी पौर्णिमेचा नारळी भात, जन्माष्टमीनंतर गोपाळकाला, पिठोरी अमावस्येला तवसाच्या वड्या हे खास श्रावणातच केले जाणारे पदार्थ आहेत. श्रावण अशा प्रकारे आपल्या जिभेचे चोचलेही पुरवत असतो हां. पण त्याचबरोबर आपल्याला प्रकृतीला सोसेल, पचेल हेच अन्न खाण्याचा सल्लाही देतो. तामसी आहार वर्ज्य करावयास सांगतो. निसर्गातील पौष्टिक हिरव्या पालेभाज्यांचा आस्वाद घ्यायला शिकवतो. आणि म्हणूनच आपल्या परंपरामागचा आशय समजून घेत निसर्गाशी असलेली नाळ पुन्हा जोडत नव्या जाणीवांचा श्रावण वसा जर आपण घेतला ना, तर सुफळ संपूर्ण कहाणींवर समृद्धीचा ठसा तर उमटणारच.